नमस्कार मंडळी आज अश्विन शुद्ध तृतीया देवीची तिसरी माळ देवी चंद्रघंटा आदिशक्तीच्या नऊ रूपांपैकी तिसरं रूप देवी चंद्रघंटा पुष्पमालां शुभाम रम्या अर्पयामी सुरेशरी प्रीताभवगृहाणे मा तृतीये दिवसेंबिके चंद्रघंटा देवी हे दुर्गेच उग्र आणि युद्धात झुंज देणार आहेत हातात हाता शस्त्र आहेत आणि एक हात आशीर्वाद मुद्रेत आहे महिषासूर राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान शिवाने देवीला त्रिशूल दिले आहे विष्णूने चक्र दिले आहे इंद्रदेवाने घंटा दिली आहे आणि सूर्याने आपले वैभव दिले आहे ती सिंहावर आरूढ झाली आहे या ऊर्जेच्या रूपात देवी प्रकट झाली आहे तिच्या कपाळावर अर्धचंद्राच्या आकाराची घंटा आहे म्हणून तिला चंद्रघंटा हे नाव पडले आहे ही घंटा सतत निनादत असते जी भक्तांच्या संकटांच हरण करते ह्या देवीच्या उपासनेने भक्तांची संकट दूर होतात मन शांत होते साधकाचे मन मणिपूर चक्रात स्थिरावते आणि साधकाला दिव्य सुगंधांचा सा अनुभव येतो किंवा विविध प्रकारचे दिव्य आवाज ऐकू येतात उपासक सिंहाप्रमाणे पराक्रमी आणि निर्भयी होतो काशी येथे चंद्रघंटा देवीचे एक मंदिर आहे या देवी सर्व रूपेण संस्थिता नमस्त्यै नमो नमः मंडळी उद्या भेटूया जागर देवीच्या ह्या आपल्या कार्यक्रमात सकाळी ठीक दहा वाजता आणि जाणून घेऊया आदिशक्तीचं चौथं रूप देवी कुष्मांडा